इचलकरंजी इथं शाहू कॉर्नर परिसरातील सुवर्णयुग कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या इमारतीत सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर धाड टाकून गावभाग पोलिसांनी क्लब व्यवस्थापक, चालक आणि जुगार खेळणारे अशा तेरा जणांना ताब्यात घेतलं. पोलिसांनी त्यांच्याकडून अकरा हजाराची रोकड, तीन दुचाकी, सहा मोबाईल आणि जुगाराचं साहित्य असा दोन लाख सहा हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. इचलकरंजीतील शाहू कॉर्नर परिसरात सुवर्णयुग कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाची इमारत आहे. या इमारतीत जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती गावभाग पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी शुक्रवारी रात्री त्या इमारतीत छापा टाकला असता सांस्कृतिक मंडळास घालून दिलेल्या अटी शर्तींचं उल्लंघन करून बेकायदेशीरपणे जुगार खेळला जात असल्याचं निदर्शनास आलं. या कारवाईत पोलिसांनी क्लब व्यवस्थापक Kolhapur आतील प्रकाश भिसे, क्लब चालक इचलकरंजीतील शहानूर सावळगी आणि जुगार खेळणारे अकरा जण अशा तेरा जणांना ताब्यात घेतलं. पोलिसांनी त्यांच्याकडून रोख दहा हजार नऊशे रुपये, तीन दुचाकी, सहा मोबाईल आणि जुगाराचं साहित्य असा दोन लाख सहा हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी पोलीस अंमलदार अमित कदम यांच्या फिर्यादीनुसार गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय.